नमस्कार, मी श्लोक सकपाळ, शोध पर्यटनाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणार आहे महाबळेश्वरपासून 8 ते 10 किलोमीटर असलेल्या मधाचे गाव मांघर या ठिकाणी. मांघर भारतातील पहिले मधाचे गाव. महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यात असलेले मांघर हे गाव. महाबळेश्वरपासून 8 ते 10 किलोमीटर अंतरावर असलेले मांघर हे गाव भारतातील पहिले मधाचे गाव म्हणून ओळखले जाते. या गावाने मध उत्पादनात मोठी क्रांती घडवली आहे आणि आज ते देशभरातील मध उत्पादनाच्या क्षेत्रात महत्त्वाचे स्थान पटकावले आहे. मांघर गावामध्ये 1955 साली मधमाशी पालनाचा व्यवसाय सुरू झाला. सुरुवातीच्या काही मोजक्या लोकांनी हा व्यवसाय सुरू केला होता, परंतु मधाच्या उत्पादनामुळे मिळणारा फायदा लक्षात घेत गावातील इतर शेतकऱ्यांनीही यामध्ये रस दाखवला. पुढे संपूर्ण गावाने एकत्र येत मध उत्पादनाला मोठ्या प्रमाणावर चालना दिली. आज गावातील 100 कुटुंबांपैकी 85% कुटुंबे मधमाशी पालनाच्या व्यवसायात गुंतलेली आहेत. यामुळे गावातील अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर या व्यवसायावर अवलंबून आहे. मांघर गावात एकूण 3800 मधपेट्या आहेत, ज्या मधमाशी पालनासाठी वापरण्यात येतात. यामधून दरवर्षी 3500 ते 3600 किलो शुद्ध मधाचे उत्पादन घेतले जाते. मधमाशांमुळे गावातील शेतीही बहरली आहे. मधमाशा परागीकरणात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे फळझाडे व पिकांचे उत्पादन वाढले आहे. गावात मुख्यतः केळी, स्ट्रॉबेरी, फणस इत्यादी पिके तसेच फुलशेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. गावातील उत्पादित होणारा मध नैसर्गिक आणि उच्च गुणवत्तेचा आहे. त्यामुळे पुणे, बेंगलुरू, दिल्ली आणि इतर मोठ्या शहरांमध्ये याची मोठ्या प्रमाणात मागणी केली जाते. मधाच्या व्यवसायामुळे गावची ओळख वाढली आणि त्याचा थेट फायदा पर्यटनाला झाला. महाराष्ट्र आणि भारतातील अनेक लोक गावाला भेट देऊन मध उत्पादनाबद्दल माहिती घेतात. त्यामुळे मधाशिवाय गावात इको टुरिझमलाही चालना मिळाली. गावातील स्थानिक लोक पर्यटकांना मधमाशी पालन, मध काढण्याची प्रक्रिया आणि त्यांच्या आरोग्यदायी फायदे याबद्दल माहिती देतात. काही ठिकाणी मध चाखण्याची व्यवस्था देखील केली आहे. मांघर गावाने मधमाशी पालनाच्या जोरावर आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. गावाने यशस्वीतेच्या दिशेने पावले उचलली असून राज्य सरकार आणि कृषी विभागाने याला अधिक चालना देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. याशिवाय गावातील शेतकरी ऑर्गॅनिक मध उत्पादन, मधाचे विविध प्रकार आणि मध आधारित उत्पादने जसे की मधयुक्त सौंदर्य प्रसाधने, औषधी मध तयार करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत.
मांघर गावाच्या यशाने महाराष्ट्रातील आणि भारतातील इतर गावांनाही एक आदर्श उदाहरण निर्माण केले आहे. गावकऱ्यांच्या मेहनतीमुळे हा उद्योग फक्त शाश्वत नव्हे, तर संपूर्ण गावासाठी उत्पन्नाचे प्रमुख साधन ठरला आहे. यामुळे गावाने ग्रामीण विकास आणि स्थानिक अर्थव्यवस्थेसाठी एक नवा मार्ग उभारला आहे. मांघर हे भारतातील पहिले मधाचे गाव म्हणून ओळखले जाते आणि त्याचा विकास हा एक आदर्श मॉडेल ठरला आहे. मधमाशी पालनामुळे गावातील लोकांना आर्थिक स्थैर्य मिळाले असून शेतीत आणि पर्यटनालाही त्याचा मोठा फायदा झाला आहे. भविष्यात हा उद्योग अधिक वाढेल आणि इतर ग्रामीण भागांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरेल.